जय गजानन. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गणनायका लंबोदरा विनायका वासतव त्रिलोका गौरीसुता नमोतुत. वाग्देवी देवी शारदे कृपा प्रसाद लाभोदे मतिमंदा बुद्धिदे वरददायिनी मोजमज तेसी नमन देवांगना कुलदेवते संतजना स्थिर करी मनमना गजानन महात्म्य लिहावया. गजानन विजय ग्रंथ थोर भक्तजना आवडे फार. पारायण करती नारी नर समाधान चित्ता होतसे. परिप्रपंचाचा भार साहुनी करती व्यवहार. कुणी होती लाचार सेवा न घडे हातुनी. हुरहुर वाटे मनी रत व्हावे पारायणी. रमावे वाटे चिंतनी नतमस्तक चरणी व्हावया. त्यासाठी गजानना वाटी दिली प्रेरणा. दुर्वाकुराची रचना हाती करून घेसी तू. स्तोत्ररूपी नमस्कार पठन मात्रे चिंतातुर अनुभवती जनसाचार प्रचिती ज्यांना येतसे. त्यांचीच आज्ञा म्हणून चरित्र त्यांचे लहान लिहावयाचे कारण निमित्त मात्र मी असे. मूळ पोथी ओया फार पारायणा लागे उशीर तयास्तव हे सार थोडक्यात रचिले. उपासनाही त्यासाठी नामस्मरणे भक्त पाठी भक्त तारी तो संकटी पापताप भयहारक. असा योगी गजानन शेगावी करण्या पावन माध्यान भगती जन अकस्मात पातला. माघवद्य सप्तमीसी आला ज्ञानरवी उदयासी सुखदायी सर्वासी भाविकासी तारावया. तिथेही अग्रवाल नाव त्याचे बंकटलाल रत्न त्याचे वाटे अमोल गवसले हे भाग्य त्याचे. देवीदास नावे सज्जन होता तिथे एक जण काही कारणे अन्नदान घडले होते त्या गृही. उच्छिष्ट पात्र बाहेर टाकले होती गृहासमोर. तिथे हा योगीवर गजानन पातला. नसे काही तयापासी पाहता वेळा भासे जनासी वृत्ती सदा शांत ती पात्रावरचे अन्नकण खाई एक एक वेचून. भोपळ्यात नसे जीवन तरी न खंत मनी असे. अन्न परब्रह्म जाणावया केली असी यांनी लीला जनालागी पटवावया कृती अशी दावी दावीत असे. बंकटलाल नमिता झाला चित्ती संतोष पावला. वृत्तांत तोच कथिला देवीदासा कारणे. पंचपक्वानाचे पान देवीदास ठेवी आणून गजानन करी सेवन सर्व एक करून. जना माझी दामोदर देवका म्हणे आणून नीर पाणी आणा सत्वायर जाता झाला त्या गृही. समर्थांनी हास्य केले पाणी आळावरी प्याले ब्रह्म ओतप्रोत भरले कृतीने दाहिले. नसे तिथे भेदाभेद रसकोडी तसा स्वाद सर्वाठाई ब्रह्मानंद जाणणारे जाणिती. इति श्री गजानन महात्म्य प्रथमोध्याय समाप्त. श्री गणेशाय नमः. जय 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 गजानन. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय विघ्नहरा गणराया एकदंता मोरया तव कृपे लिहावया प्रेरणाही मिळत असे. दीनानाथा दीनबंधू कृपासागरा करुणा सिंधू सुखशांती सर्वच नांदो सद्गुरु समर्था गुरुवर करावा लीला वर्णन स्फूर्तिदाता गजानन पामर मी अज्ञान कार्य करविती तेच हे. भाव जाणून बंकटाचा कृपा हस्तशिरी त्याचा जमा होता भक्तगणाचा निघून जाते अकस्मात. समर्थ जाता निघून ध्यास तोच नित्यमनी गोड न लागे अन्न पाणी क्षीणवृत्ती झाली काय झाले तुझसी भवानी राम पुसे पुत्राचे बंकटलाल पित्यासी सांगे खोटे चपटवून ध्यानी मनी गजानन व्हावे वाटे ते पूजन शोधावया धामे मन भक्त करा तोच श्री रामाजीपंत देशमुख बंकटा दावी ऋषिमुख ऐक ऐक माझी भाक सद्गुरुसी मज भेटवी. वयाने असते वृद्ध भाव त्यांचा अतिशुद्ध योगी पुरुष तो सिद्धा असावायसे वाटत असे. तव सुकृत सत्य जाण तुझं झाले दर्शन नच पुण्याई वाचून घडे दर्शन योग्याचे. बंकटा रामाजीपंत देशमुख बंकटा दाविरे श्रीमुख ऐक ऐक माझी भाक सद्गुरुसी मज भेटवी.
बंकटलाल गोविंदबा हरिदास राहत होते टाकडीस. येऊन शेगावस महादेव मंदिर थांबले. कीर्तनाचा होता वार, जमला तिथे जनभार. होताच नामाचा गजर. बंकटलाल प्रवेश. पितांबर नामे शिंपी एक होता तोही भाविक. बंकटा साके सांगे सकळीक हेतू तोच मनातला. ऐकून या समाचार योगिया पाहती समोर. संतोष वाटे मान मनी फार. धाव घेती त्या ठाई. जोडून या कम कर कमला माथा चरणी ठेवला. भगवंतची तया भेटला चित्त पावला समाधान. वती त्या महाराज त्या ते द्यावे चून भाकरी ते. बंकट पितांबरा आनंदी ते इच्छा तीही पुरविली. चून भाकरी खाता खाता वदले पितांबर जाई आता. नाल <clears throat> नाल्यास पाणी अल्पसता तुंबा भरून आणतो घा घा तुंबा भरून आणतो घाणाचे ते पाणी खराब केले गुरांनी. दुसरीकडून भरून आण व दुसरीकडून आणतो भरून वत्ता झाला पितांबर. गजानन वदले तयासी दुजे जल न लगे मसी ते चान वेगेसी आज्ञा करीते जाहले. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते कुठेही त्या क्षणी. न भरावे ओंजळीनी ऐसेही त्यांनी बजाविले. तळवे पदीचे बुडतील ऐसेची नाल्याचे होचे जल. होऊनी मनी निश्चल संतवचना पाळिले. मनात करुणी स्मरण तुंबा ठेविला असे जाण. तो तिथे खडगावून स्वच्छ पाणी दिसत असे. चकित झाला पितांबर तुंबा भरुणी साचाल. उचली पावले झरझर सद्गुरुया देत असे. खरा भाव करी भक्ती नामस्मरणी रंगली मती. तया भेटला श्रीपती उपासना फळा आलीसे. मनी पावनी समाधान वत्तीचा एका कीर्तन ऐकतो मी इथे बसून. विस्मृती गोविंद बुवा झाली. निरूपण येता रंगात विस्मृती गोविंद बुवा झाले. गजानन ओळ पुढते अर्थबोधही त्यावेळी विशद करुणी सांगती. बंकटलाल गृही जाता वदे पित्याचे वृत्तांता. गृहा आपल्या अनाथा बंकट गजानना त्वरितो मानुनी बंकट वचना घरा आदिले गजानना. सोमवारा प्रदोष जाना दिनभाग्याचा लाजला. असता जना असता जाता दिनमनी पूजिले आसनी असता जाता दिनमनी पूजिले आसनी बैसनी चरणी मस्तक ठेवून आशीर्वच घेतला. भावभक्तीचा नैवेद्य अनेक पक्वानाचे खाद्य सेवनी तृप्त योगी सिद्ध कृतार्थ करी भक्ताची. इति श्री गजानन महात्म्य द्वितीयोध्याय समाप्त. जय गजानन. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जगत चालका भगवंता, तव कृपा तीच असता काय होणे सांगा आता. भक्त तुझा सानिध्य तुझ सांभाळीसी भार, पतितांचा करीसी उद्धार, दिनांचा घेसी कैवार. श्रीहस्त तुझा असो. <coughs> श्रीहस्त तुझा असो. बंकटलालाच्या घरी गजानना वास करी. भावजांचा तयावरी कृपाप्रसाद लाभत असे. दूर दूरचे येती जन करती त्याचे वंदन. हास्यमुख करुणाघन वरदान त्या देशाचे. होता ऐसे काही दिन उदयता नारायण. घ्यावया सद्गुरूचे दर्शन साधू एक पातला. होती तिथे गर्दी पार म्हणून उभा राहिला दूर. एक मनी एकच हुरहुर पदस्पर्श होणे शक्य नसे. म्लानवदनी तो साचार गोसावी तो चिंतातुर. घेऊन या माघार जाणे तेही बरे नसे. भावजायचं जाणून बदले एका गजानन. दीनवत्सल दयाघन बोलून तया नाव इच्छा एक त्याचे मनी गांजाची चिलम भरुणी समर्थाचे अर्पण करुणी चरणी माता ठेवा. इतक्या माझी करती कोण काळी बुटी जोडीतून नवस तुझा की फेडून वायाव्यर्थ दौडू नको.
गोसाव्यासी हर्ष झाला करता झाला विनवणीला आठव माझा राहो भला नित्यनेमी आपणासी. महाराज ठेवा चिलिमेसे ऐसे वदून सद्गुरुसी धन्य मानी जीवनासी नतमस्तक होऊनी वेदुरूच्या वत्ती गजानन चकित होती वैदिक ब्राह्मण. कधी गाती शास्त्रोक्त गायन लीला अगणित दाविती चंदन चावल.
भावतयाचा जाणून वदले.
एका गजानन दीनवत्सल दयाघन बोलून तया नावे इच्छा एक त्याचे मनी गांजाची चिलम भरुनी समर्थासी अर्पण करुणी चरणी माथा ठेवावा. इतक्या माझी करती पुन काळी बुटी जोडीतून नवस तुझा घे पेडून वाया व्यर्थ दौडू नको. गोसाव्यासी हर्त हर्ष झाला करता झाला विनवणीला आठव माझा राहो भला नित्यनेमी आपणासी. महाराज ठेवा चिलमिसी ऐसे वदून सद्गुरुसी धन्य मानी जीवनासी नतमस्तक तो होनी वेदुरूच्या वत्ती गजानन चकित होती वैदिक ब्राह्मण. कधी गाती शास्त्रोक्त गायन लीला अगणित दाविती चंदन चावल बैलकी पतिया नित्य गाची भजन याची या पद हेचे आवडते नित्य ऐकती भक्तगण. कधी वत्ती गणगण गणात होते स्वानंदाचे येता भरते कधी स्वानंदाचे येता भरते कधी भटकती वनी राणी जानराव नामे शेगावात देशमुख घराणे विख्यात प्रसंग त्यांच्या जीवनात व्याधिग्रस्त असे तोच वैद्यांनी टेकले हात उपचार करून बहुत जवळ आले प्राणांत मती कुंठित जागली घाबरून गेले गणगोत कुणी करीते आकांत होती सारे भयभीत स्थिती त्याची पाहुणी एक आप्त पुढे आला तीर्थंगारा द्यावयाला वचन ऐसे वत्ता झाला वचन ऐसे वत्ता झाला तीर्थंगारा द्यावयाला. वाचवा वाचवा बाबा ऐसे पदतीर्था मागितले चरणतीर्थ घेऊन भावे पर परत गेलास तो सज्जन जानराव करवी तीर्थासी प्राजन तीर्थ झाले अमृतपान जानरावाचे चुकले मरण साक्षात्कार हा घडविला. कधी सौम्य कडक कधी कधी वापरती भाषा साधी कृपा होता टळती व्याधी अनुभवती ते भक्तगण. समर्थासी भक्ते करुती त्याची ती दांभिक सद्गुरु दर्शना येता लोक सांगे मीच दास असे सांगे मीच दास असे. गजानन अंतर्ज्ञानी कोण कैसा घेती जाणून फळ देती जैसी करणी सेवकासी त्या अनुभवले. विठोबा गाठोड नाम त्याचे सोंग घेई साधुत्वाचे कार्य त्याचे लुबाडण्याचे म्हणून तया ताडिले लाभ होऊन संताचा खेळ ऐशा परी शेवट त्याचा गजानन दुरावला. इति श्री गजानन महात्म्य तृतीयोध्याय समाप्त. जय गजानन. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. तू गजानन सर्वेश्वर नामस्मरता विघ्ने दूर मोदकप्रिय दुर्वांकुर परशुहादी शोभतो. अनंत होती अवतार संत महात्मे भुवर तया कारणे साचार सुख समृद्धी पावती. आता एका पुढील कथा. बंकटागृही तुम्ही समर्था बालकासवे खेळत असता चिलीम भरवी कौतुके चिलीम पेटविण्या पाही परी साधन नव्हते काही शोधून पाहता नाही इलाज कुणाचा चालला. वैशाख शुद्ध पक्षाचा अक्षय तृतीयेचा तो दिवस. बालक बालक एक वदला तयास पाहतो जाऊन शेजारी जानकीराम नामे सोनार राहत होता थोडा दूर. मनात येता विचार तया गृही गेला असे विस्तव होता बागेसरीत बालक झाला हर्षित. गजाननास्तव विस्मित मागे अग्नी तो तया दिन दिवस सणाचा तो जाण परतविला बालक विस्तवन होनी जानकीराम क्रोधावन वधा वत्ता झाले तया प्रती नसे तुम्हा व्यावहारिक नसे तुम्हा ज्ञान वाटे देव गजानन. चिलीम पेटवावी अग्निविन उगाच भोंदू वाटते. बालक होती चिंतातुर विस्तवा वाचुनी लाचार. विन्मुख होऊन बसले. गजानने जाणिले सर्व सोनारास जाहला गर्व. अक्षय तृतीयेचा पर्व नच विस्तव देणे त्या नच विस्तव देणे त्या मनी. चिलीम घेतली ती हाती महाराजवती बंकटा प्रती धरी रेही काडीवरती चिलीम पेटवली अग्निविनी. इकडे सोनारा घरी स्वयंपाक झाला बसवले आप्त भोजनाला. चिंचवण्याचा प्रकार भला याच दिनी होतसे. पक्वान्न वाढले पात्रात चिंचवणे द्रोणात पहा कसे अघटित घडले. चिंचवण्यात अळ्या जाहल्या उठले लोक जेवणावेरीत. एकही घास ना पोटात जानकीराम होई विस्मित. प्रत्यय तया दाखविला मी माझे दाखवले अज्ञान. आता जातो तया शरण धावून धरले चरण क्षमायाचना मागत असे. कळला तुमचा अधिकार लोळून घेऊ पायावर मी अजान लेकरू पामर कृपादृष्टी पाही करी आता. ठेविला हस्त तया शिरी जाण्या सांगते माघारी चिंचणे होई अमृतापरी. आश्चर्यचकित तो जाहला. चंदू नामे भक्त एक राहत होता शेगावात. आणि काही असते तेथ सेवे माझी स्वामीच्या. चंदूस मती वदती महाराज कानोले देई मज आज न करी इतराज उतरंडीत तुझ्या असती रे. चंदू मुकीन घरी गेला विचारी आपल्या बायकोला उतरंडीत असेल का कानवला असल्यास देई सद्गुरुसी. होऊन गेला महिना एक. घरी जेवले असती लोक परिबुद्धीसी सद्विवेक पहा म्हणे होतीसी. उतरंड उतरुनी पाहता दोन कानवले येई हाता. मोद दाहला तया चित्ता धन्य म्हणती गजानन घातले चरणी दंडवत घातले चरणी दंडवत. त्रिकालज्ञानी या संत सुख समृद्धी जीवनात तये कृपेने लाभले. माधव नामे एक ब्राह्मण आला ग्राम चिंचोली होईन संत चरणी होईल मोक्ष साधावाया कारणे. अट्टहासे करून राहिला अन्न पाण्या वाचून काया झाली असे क्षीण मरणोन्मुक्त झाला त्या लागी वदती जन. सोड म्हणते उपोषण परिणमानी कुणाचे तो रूपे धरुणी अकराळ विक्राळ महाराज येते त्याच्याजवळ माधव काढता झाला पळ वाचवाचा म्हणून. मृत्यू सभाला खरोखर समर्थाने केला विचार प्रपंच त्यागिला आचार निर्धार करी नामाचा. ऐसे वदुनी गजानन ऐसे वदुनी गजानन केले तयासी पावन शुद्ध भाव आचरण उपासना जना. इति श्री गजानन महात्म्य चतुर्थोध्याय समाप्त. जय गजानन. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथा सच्चिदानंदा सुबुद्धी द्यावी मतिमंदा तव कृपे स्वानंदा आत्मानंदा देसी तू. समर्थाचे आले मनी वसंत पूजा एके दिनी करावी ऐसे वदिनी कार्य तेच कले कार्य तेच करविले. वाढला शिष्य परिवार म्हणून त्या महाराज गेले दूर सोडून शेगावीचा शिवार कान्हाप्रती हिंडते. महाराज फिरत फिरत आले पिंपळगावी स्थिरावले. शिवमंदिर एकवले हेमाडपंथी पाहुणे घालून या पद्मासन बैसले समाधी लावून जहालासे अस्तमान गुराखे गुरी नेती घरा. इतक्यात कोणी मंदिरात वर्ध वंदने आला शिवाप्रत समर्था पाहिले तेथ आश्चर्य वाटे मनी त्यांच्या. कळवी वार्ता सकलास भेट देती मंदिरास हर्ष होई सर्वांस. सानिध्य त्यांच्या बैसले कोणी करीती भजन मनोभावे पूजन शुद्ध भाव आचरण नैवेद्यासी ठेवती पुढे.
कुणी करीती नैवेद्यासी ठेवती पुढे. गुराखी गेले गावात. समस्त जना कडवी मात. होती सकळ हर्षित. साधूसी त्या पाहुनी. राहिले तेथे काही दिवस. काळजी वाटे बंकटास. तया मनी तोची ध्यास. असतील कोठे गजानन. शेगावीच्या बाजारी खरेदी करण्या काहीतरी. पिंपळगावचे गावकरी. मंगळवारी पातले. भेट होई अकस्मात. बंकट आणि ते ग्रामस्थ. सांगती एकमेकाप्रत महती त्या संताची. पिंपळगावी एक अवलिया. अनेक करी तो लीलया. काय वर्णावी ती किमया. संतोष मनी बंकटाच्या. बंकट येऊन विनवतया ते. महाराज चला शेगावाते. भक्तगण उपोषित ते तुम्हास्तव राहती. परत आणले शेगावात. गजानन महासंत. वा वास त्यांनी तिथं बंकटास्तव केला असे. तिथून काही दिवसात निघून गेले अटगावात. उन्हाळा तो रखरखीत काळ माध्यान्ह तृषित ते. पाणी न मिळे प्यावयासे. त्रास भला ग्रामस्थाशी. त्रासून ते जीवनाशी कष्ट करती रात्रंदिन. अटगावून आले अकोलीस. शोधले पाणी प्यावयास. भास्कर नांगरी शेतात. महाराज येती तयाजवळी. घट भरला तयापाशी. पाहता मा पाहता मागती जल त्यासी. नकार देऊन वदला तयासी. नंगा पीर तू असशी रे. आमच्यासाठी असी नीर. धरून आणले डोईवर. जाई इथून तू सत्वर. वर्मी बोलत बोलला. महाराज किंचित हसले. निघून ते दूर गेले. विहीर पाहून थांबले. परी कोरडीच ती अशी. डोळे मिटून करती ध्यान. प्याले वृक्षातळी बैसून. डोळे मिटून करती ध्यान. सच्चिदानंद दयाघन विनता प्रभूसी जाहला. विहिरीस फुटले पाझर पाझर. क्षणात भरले तिथं नीर. प्याले पाणी दयासागर. भास्कराने ते पाहिले. धावून गेला तयापाशी. क्षरा क्षमा करा पामरासी. ऐसे वदून चरणासी घट्ट धरून बैसला. कृपा करती तयावर. समर्थ तेची योग्यवर. देऊन अभयवर सन्मार्गासी लावले. इथे श्री गजानन महात्म्य पंचमोध्याय समाप्त. चॅनलवर पुढचे भाग अवेलेबल आहेत. सबस्क्राईब करा, शेअर.